मोठी बातमी. आम्ही दोन मुली, माझं कोल्हापूरवर जास्त प्रेम आहे आणि सध्या काँग्रेसचे वरिष्ठ लोक माझ्या संपर्कात आहेत. स्वराज्य आणि काँग्रेस यांच्यात चर्चा अद्याप सुरू असून मी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे, असे म्हणत संभाजीराजे छत्रपती यांनी कोल्हापूरमधूनच लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. यामुळे संभाजीराजे छत्रपती हे नाशिकमधून की कोल्हापूरमधून मैदानात उतरणार, या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले असून केवळ कोल्हापूर लोकसभेची जागा महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला जाते याकडे लक्ष लागून राहिले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा सुटता सुटत नाहीये. अशातच पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची जागा असलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी दावा केला आहे. मात्र ही जागा कोणाला जाईल हे अद्याप अस्पष्ट आहे. तसेच या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याचीही उत्सुकता लागून राहिली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी येथे सरप्राईज उमेदवार असेल असे जाहीर केल्यापासून आणि संभाजीराजे छत्रपती यांनी इच्छा महाविकास आघाडीकडून लढण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर कोल्हापूर लोकसभेचे वातावरण जागा वाटपाआधीच तापू लागलं आहे.